मित्रांनो, मोतीबिंदू म्हणजे काय हे तुम्हाला नक्की माहीत आहे का? तर मित्रांनो, मोतीबिंदू म्हणजे आपल्या डोळ्याची जी लेन्स आहे ती पिकते. ती का पिकते, कशी पिकते, त्याच्यावर उपचार काय आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत. तर चला बघून घेऊया. तत्पूर्वी आपल्या या Dr sachchidanand pardeshi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि गरजू लोकांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आपल्या डोळ्याची संरचना तुम्ही लक्षात घ्या. तर आपल्या डोळ्यांना दिसतं कसं हे जाणण्यासाठी ही डोळ्याची संरचना बघून घ्या. यामध्ये डोळ्याची जी लेन्स आहे या लेन्समधून प्रकाश आतमध्ये जातो आणि दृष्टीपटलावर ह्या पडतो आणि त्या दृष्टीपटलावर ही प्रतिमा सर्व पडल्यानंतर ऑप्टिक नर्व थ्रू, म्हणजे ऑप्टिक नर्व म्हणजे एक प्रकारची वायर आपल्या मेंदूपर्यंत गेलेली असते, नर्व ही ती मेंदूपर्यंत जाते आणि मग त्यामध्ये कॅल्क्युलेशन होऊन आपल्याला सर्व दिसतं आणि जे पुढं आहे त्याची जाणीव होते असं म्हणायला हरकत नाही. आता हे मी तुम्हाला मराठीत सांगतो, इंग्लिशमध्ये खूप वास्ट प्रोसेस आहे, सध्या तरी एवढं समजून घ्या. आता डोळ्यातून तुमच्या प्रकाश किंवा पुढची जी प्रतिमा आहे जी ती ज्या लेन्समधून मागे दृष्टीपटलावर जाते ती जर लेन्स गढूळ झाली किंवा पुसटशी झाली, पांढरट झाली तर तुम्हाला दिसणार नाही, बरोबर? मोतीबिंदूच्या पेशंटला सेम तसाच त्रास होतो. मित्रांनो, ही जी डोळ्याची लेन्स आहे ही पांढरट दुधी रंगाची होते आणि दुधी रंगाची पांढरट पुसटशी झाल्यामुळं योग्य प्रतिमा दृष्टीपटलावर पडत नाहीये, त्यामुळे मोतीबिंदू झालेल्या पेशंटला दिसत नाही किंवा क्लिअर दिसत नाही, गढूळ दिसतं असं म्हणायला हरकत नाही. तर मित्रांनो, ह्या लेन्समध्ये प्रोटीनसारखं मटेरियल असतं आणि ते कालांतरानं लेन्स पिकते म्हणा किंवा गढूळ होते म्हणा, यामध्ये वयाचाही परिणाम असू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, वाढत्या वयाबरोबर मोतीबिंदू होण्याचा त्रास वाढतो. काही वेळा काही इंजुरी किंवा अपघात होतात त्यामुळेही मोतीबिंदू होतो. काही वेळा अनुवंशिकही गोष्टी ह्यामध्ये असतात. म्हणजे तुमच्या आई वडिलांना किंवा घरामध्ये तुमच्या रक्ताच्या नात्यामधील कुणाला जर मोतीबिंदूंचा त्रास असेल तर तो पुढे चालत येणारा त्रास असू शकतो. तर मित्रांनो, यावर उपाय काय आहे? तर पटकन उपाय जर तुम्ही म्हटला तर सर्जरी केली जाते. सर्जरीद्वारे ही जी पिकलेली लेन्स आहे ती काढून टाकली जाते आणि तिकडे आर्टिफिशियल लेन्स टाकली जाते, ज्या योगे तुम्हाला पुन्हा क्लिअर दिसू शकतं. आता काही केसेस अशा असतात की ज्यांचं ऑपरेशन केलं जात नाही किंवा काहींना बिना ऑपरेशनचं बरं व्हायचं असतं. तर मित्रांनो, होमिओपॅथीमध्ये याचे बेस्ट रिझल्ट आहेत आणि बेस्ट उपचार आहेत, ज्या योगे तुम्ही मोतीबिंदूचा तुम्हाला त्रास असेल तर तुमच्या जवळच्या होमिओपॅथिक डॉक्टरशी संपर्क साधू शकता आणि याच्यावर चांगला उपचार करून घेऊन तुमची जे मोतीबिंदू झालेला आहे ते प्रोसेस रिव्हर्स करून बरे होऊ शकता. आणि हे करताना त्या पेशंटची हिस्ट्री, त्या पेशंटला जो होणारा त्रास आहे त्याचबरोबर त्याची पूर्ण माहिती घेऊन दिली जाते. काही वेळ सुरुवात असेल तर होमिओपॅथीमध्ये सिनेरिया मारिटेमा सारखा I drop आहे, हा तुम्ही वापरला तर तुम्ही हळूहळू तुम्हाला लगेच बरं वाटू शकतं. त्याचबरोबर जर तुम्हाला नुकताच नंबर लागलेला आहे, ब्लर्ड विजन दिसते किंवा क्लाउडी विजन दिसते, तर अशा वेळी तुम्ही होमिओपॅथिक ड्रॉप अशा पद्धतीने तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने वापरून तुमची विजन परत आणू शकता आणि बरे होऊ शकता. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही माहिती? अगदी थोडक्यात सांगितलेली आहे. भेटूया एका नवीन विषयासोबत पुढच्या पार्टमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांशी शेअर करा.